हा हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग हा इंटरेस्टिंग असणार आहे. आज निघालोय वर्सोवा सीफूड फेस्टिवल आणि थोडक्यात जर तुम्हाला सांगायचं झालं तर वर्सोवा सी फूड फेस्टिवलची माहिती. हा फेस्टिवल सहा ते संध्याकाळी बारा वाजेपर्यंत असतो आणि हा तीन दिवस असतो. म्हणजे प्रत्येक नवीन वर्षी खाद्य संस्कृती आणि सांस्कृतिक वारसा जपणारी गाणी असतील, मजा असेल, धमाल असेल, मस्ती असेल, बघायची असेल तर चला जाऊयात वर्सोव्याला. वर्सोव्यामध्ये पोहोचलेलो आहे. वर्सोवाच्या गल्ल्याबोळा पार करत आम्ही निघालेलो आहे. मेन अविनाश आहे आणि हे आहे गणेश मैदानामध्ये. प्रत्येक वर्षी हे फेस्टिवल भरतं, जानेवारीमध्येच असतं, तीन दिवस असतं. आणि आता आम्ही पोहोचलेलो आहे. ही आहे एंट्रन्स आणि बघा जिकडे तिकडे चहीकडे जत्रेचा फील. सगळे म्हणजे गर्दी खूप होती पण मजा खूप भारी वाटत होतं. कारण की हे बघा आता काय सांगणार, आता वेगवेगळे हे मासे आहेत, ताजे ताजे मासे आहेत, काय सांगू, भारी खतरनाक. फार प्रकारचे इकडे मासे होते. मला सगळ्यांची नावं काय माहीत नाहीत, त्यामुळे तुम्ही बघा, दाखवतो तुम्हाला मी. म्हणतात की वर्सोवा सी फूड फेस्टिवलचे हे विसावं वर्ष आहे आणि खूप जोरदार, एकदम जोरदार पद्धतीने हे फेस्टिवल असते. सगळ्या प्रकारचे इकडे मासे मिळतात, तर मत्स्यप्रेमींनी नक्की भेट द्यावं असं हे ठिकाण आहे. प्रत्येक वर्षी प्रत्येकाने भेट द्या, कारण की आता तर दोन दिवस राहिलेत आणि दोन दिवसामध्ये पॉसिबल असतं नसतं, तर पुढच्या वर्षी नक्की व्हिजिट करा. आणि मी काय सांगणार तुम्हाला, तुम्ही बघा सगळ्या गोष्टी, आता दाखवतो तुम्हाला.
आणि लॉबस्टर बी पाहिजे.
जिथे अजूनही आपली परंपरा, बोलीभाषा, आपला व्यवसाय या पृथ्वी लोकावरती आहे. एक मंदिर आपल्या या वर्सोव्यामध्ये हिंगलाई देवीचं आहे आणि दुसरं मंदिर विश्वासल्या पद्धत पाकिस्तानमध्ये आहे.
हे असे रेट असतात तुमच्या माहितीसाठी.
तर त्याच्या पाठीशी एका फडक्याच्या बाजूला ती शक्ती म्हणजे हिंगलाई देवी.
खूप गर्दी असते बरं का.
आणि
तीन दिवस कोळी बांधवांचा हा फेस्टिवल असतो, वर्सोवा सी फूड फेस्टिवल, आणि लोक खूप एन्जॉय करतात. मत्स्यप्रेमी खूप चांगल्या चांगल्या नवीन डिशेसचा स्वाद घेतात आणि प्रत्येक दिवशी नवनवीन डान्स इकडे असतात. हे बघा कसे एन्जॉय करतात.
कोळी लोकांकडे एवढं सोनं आहे की ते सोन्याचा नारळ त्या दर्याला अर्पण करतात. हो, ही आमची रूढी, परंपरा, संस्कृती आहे. इतर जातीमध्ये जशी मांजर मारली की सोन्याची मांजर त्या काशीला द्यावी असं म्हटलं जातं, अगदी तसंच आमच्या समाजामध्ये वर्षातला तीनशे पासष्ट दिवसामध्ये त्या राजाला त्या समुद्राला शांत करायचं असेल तर तो सोन्याचा नारळ वाढला जातो. अर्थात त्या श्रावण सरतीला एक उत्सव येतो तो म्हणजे नारळी पौर्णिमेचा. चहूकडे जी मजा, धमाल, आपला उत्साह असतो ते बघून वाटतं पुढच्या जन्माला मी कोळी समाजामध्ये जन्म घेऊ का, इतके आभास आपल्याला होऊ लागतात. कारण प्रत्येक सणामध्ये एक वेगळी ऊर्जा आहे, वेगळी संस्कृती आहे, वेगळी मजा आहे. म्हणूनच वाऱ्यावरती जशी डोल डोलते तसं त्यांच्या समाजामध्ये जाऊन, त्यांच्या जातीमध्ये जाऊन आपण पण डोलावं का, इतके आभास होऊ लागतात. म्हणूनच या दर्याचा राजा जेव्हा आपण सांगतो तेव्हा हो, अगदी खरं आहे. आम्ही नारळी पौर्णिमेला सहज सोन्याचा नारळ त्या दर्यामध्ये वाहतो आणि त्यानंतर तो दर्या राजा अगदी शांत होऊ लागतो. एकदा का नारळ सोडला तो समुद्रात गेला की समजायचं की दर्या राजा शांत झालेला आहे, उद्यापासून तुम्ही मच्छीमारीला सुरुवात करू.
पूर्ण फेस्टिवलची गंमत तुम्हाला सांगतो. स्टेजवर पण डान्स असतात, पण खाली पण सगळे असे एन्जॉय करतात.
सगळ्या मसाल्यांचा घमघमीत सुगंध येतोय. गर्दीत वाट काढत मी आलोय. हे बघा, जिकडे तिकडे चोहीकडे सगळे स्टॉल, जवळजवळ मला वाटतंय पस्तीस ते चाळीस असे स्टॉल आहेत. सिटिंग अरेंजमेंट पण आहे इकडे. आता तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे, म्हणजे वेटिंगला लोकांना उभा राहावं लागते खाण्यासाठी. दादांचा लुक बघा, कडक. खायला आता बोंबील फ्राय आणि भाकरी घेतलेली आहे. बघूया आता कशी लागते. एक नंबर. खूप वेळ झाला येऊन, अजिबात कंटाळा येत नाही, खूप मजा वाटते. इकडे रेक्सा पण आलेला आहे, ओळखलं ना? आम्ही आता रिटर्न निघालोय, आमची जायची वेळ झाली, तरीही लोक येत आहेत. किती गर्दी आहे तुम्ही बघा. असा सुंदर व्ह्यू बघत मी डायरेक्ट जेट्टीला पोचलो. मला मढला जायचं होतं आणि आता मी वर्सोवा जेट्टीवरून मढ जेट्टीला निघालो, कारण की मी मढमध्ये राहतो. तर चला, मी मढमध्ये निघालो, माझ्या घरी आलो. हॅलो गाईज, बारा वाजून वीस मिनटं झालेले आहेत आणि मी आत्ता घरी पोचलेलो आहे आणि खूप मजा आली, खूप मस्ती केली. तर आजचा व्हिडिओ, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.